अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच बावीस ऑगस्ट गुरुवार. खरं तर आज असणारा गुरुवार हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी गुरुवार आहे. मात्र आज गुरुवारच्याच दिवशी अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, कारण आज आहे संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी जिच्या नावातच सर्व काही आहे, संकटांचा नाश करणारी, विघ्नांना दूर करणारी आणि मनातील इच्छा पूर्ण करणारी. खरं तर आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये आज संकष्टी चतुर्थीच्या सेवांची सुरुवात झाली असेल. प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा जी आहे ह्या सेवेची सुरुवात झाली असेल, कारण आज गुरुवार आपल्या महाराजांचा, आपल्या गुरूंचा दिवस आणि त्यासोबत आलेली ही चतुर्थी. गुरुवारचा दिवस हा प्रत्येक स्वामी भक्ताच्या आवडीचा दिवस आणि त्यात आलेली संकष्टी जी घरामध्ये असणारी नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या याच संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, आज संध्याकाळी तुम्हाला घरामध्ये कापूर सोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत. बघा, कापूर आणि त्याच्यासोबत या काही वस्तू जाळून तुम्हाला त्याचा धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर या वस्तूंचा धूर तुम्ही आज संकष्टीच्या दिवशी आपल्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. घरामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ही घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घराची बांध कुणी घातली असेल तर ती क्षणात खुली होईल. कुठलीही वाईट शक्ती घरामध्ये वावरत असेल किंवा कुणीतरी काहीतरी मुद्दामून केलंय, जादूटोणा केलाय, घरामध्ये सतत आजारपण आलाय किंवा घरात घरामध्ये सतत नकारात्मकता आहे, घरामध्ये सुख राहिलेलं नाहीये, सतत कलह होतात, भांडणं होतात, अशा काहीही तुमच्या समस्या असतील तर फक्त या वस्तूंचा धूर तुम्ही केल्याने किंवा संकष्टीच्या दिवशी घरात या वस्तू जाळल्याने तुमच्या घरातील या सर्व वाईट शक्तींचा आणि सर्व वाईट गोष्टींचा नाश होईल. अत्यंत महत्त्वाची सेवा आहे जी संकष्टीच्या दिवशी विशेष महत्त्वाची आहे. बघा, हा दिवस उपाय सेवा करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो, व्रत वैकल्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. बऱ्याच वेळा आपली इच्छा असूनही आपल्याकडनं व्रत होत नाही. बऱ्याच वेळा फिजिकल कंडिशन असतात किंवा बाहेर जाणं येणं असतं, उपवास निघत नाही, मग आपण उपवास करत नाही. अशा वेळेस तुम्ही संकष्टीचा एक उपाय जरी केला ना तरी व्रताचं संपूर्ण फळ लाभतं. आता जो उपाय सांगणार आहे हा उपाय जर तुम्ही केलात, म्हणजे या वस्तू जर कापरासोबत जाळल्या तर संपूर्ण व्रताचं फळ लाभेल. आपल्याला काय करायचंय, संध्याकाळी पाचच्या पुढे रात्री बाराच्या आत कधीही हा उपाय जो आहे तो करता येणार आहे. याच्यासाठी एक तुम्हाला मातीची पंटी किंवा तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे, ठीक आहे, ज्यामध्ये नेहमीच तुम्ही कापूर जाळता हे भांडं घ्यायचं.
यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला थोड्याशा अक्षदा म्हणजे थोडेसे तांदळाचे दाणे घालायचे आहेत आणि याच्यावरती तुम्हाला दोन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता कापराच्या ज्या वड्या आहेत ह्या भीमसेनीच शक्यतो घ्या, नसेलच तर मग पर्याय नसेल तर गोल घ्या, नाहीतर भीमसेनीच कापूर घ्या. यावरती आपल्या घरामध्ये जे कुठलं तूप असेल, कुठलंही चालेल, म्हशीचं असेल, गाईचं असेल, गावठी असेल, विकत्री असेल, अर्धा चमचा भर तूप तुम्हाला या कापराच्या वडीवरती घालायचं आहे. तूप नसेलच तर ठीक आहे, पण ज्यांच्याकडे आहे, आहे त्यांनी आवर्जून घाला. यानंतर तुम्हाला याच्यावरती सात काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. या काळ्या मिऱ्या तुम्हाला ठेवत असताना सगळ्यात अगोदर या काळ्या मिऱ्या तुम्हाला घरातील प्रत्येक सदस्यावरून उतरवायच्या आहेत. शक्यतो अशा सदस्यांवरून उतरवा जे लोक बाधित आहेत किंवा ज्यांच्या पाठी खूप आजारपण आहे, ज्यांना खूप काहीतरी त्रास होत आहे, वाईट शक्ती त्यांना त्रास देत आहे, अशा प्रत्येक व्यक्तीवरून ह्या सात काळ्या मिऱ्या सात वेळा उतरवायच्या. वेगवेगळ्या घ्यायच्या नाही, सातच काळ्या मिऱ्या घरातल्या कितीही सदस्यांवरून तुम्ही उतरवू शकता. उतरवून झाल्या की त्याच्यानंतर जे भांडं ठेवलेलं आहे त्याच्यावरती ह्या काळ्या मिऱ्या ठेवायच्या. याच्यावरती दोन अख्ख्या लवंगा ठेवायच्या आणि दोन अख्ख्या हिरव्या रंगाच्या ज्या वेलच्या इलायच्या म्हणतो ह्या वेलच्या ठेवायच्या. आता हे प्र याच्यावरती पुन्हा दोन कापराच्या वड्या ठेवा आणि हे प्रज्वलित करा. जसं हे पेटायला लागेल तसे यामध्ये घातलेली लवंग, काळी मिरी आणि त्यासोबत घातलेला हिरवा वेलदुडा ह्या सर्व वस्तू तडतडायला लागतील, म्हणजे प्रज्वलित व्हायला लागतील. जशी याच्यामधून अग्नी बाहेर पडेल तशी याच्यामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचे आहेत. तमालपत्र घालत असताना दोन तमालपत्र घालायचे आहेत. एक तमालपत्र पॉझिटिव्ह असलं पाहिजे आणि एक तमालपत्र निगेटिव्ह असलं पाहिजे. पॉझिटिव्ह तमालपत्र जे आहे या पॉझिटिव्ह तमालपत्रावरती तुम्हाला निळ्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे आणि जे निगेटिव्ह तमालपत्र आहे ज्या ज्यावरती तुम्हाला तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय नको आहे हे लिहायचं आहे. समजा आता हे दोन तमालपत्र मी घेतलेलं आहे, याच्यावरती मी लिहिणार मला नोकरी हवी आहे तर मी लिहिणार नोकरी, मला विवाह करायचा आहे किंवा विवाह जुळवायचा आहे तर मी लिहिणार विवाह, मला जर कर्जमुक्ती हवी आहे तर मी लिहिणार कर्जमुक्ती, मला जर <clears throat> promotion हवं आहे मी लिहिणार प्रमोशन. म्हणजे जे हवं आहे ते तुम्हाला या एका तमालपत्रावरती लिहायचं आहे आणि दुसऱ्या तमालपत्रावरती तुम्हाला नकारात्मक गोष्टी लिहायच्या आहे. माझ्या आयुष्यात अडचणी आहेत तर तुम्ही लिहा अडचणी, म्हणजे अडचणी नष्ट होणं. माझ्या आयुष्यामध्ये सतत वादविवाद होतात तर मी लिहिणार वादविवाद नष्ट, म्हणजे भांडणं थांबणं, कलह थांबणं. माझ्या आयुष्यामध्ये जर मला शत्रू त्रास होतोय तर मी लिहिणार शत्रुपीडा मुक्ती, म्हणजे शत्रूच्या त्रासातून मुक्तता मिळणं. म्हणजे जे नको आहे जे नको आहे ते तुम्हाला एका पानावर आणि जे हवं आहे ते एका पानावर लिहायचं आहे. आणि जशी ही अग्नी प्रज्वत प्रज्वलित होईल कापरातून तशी तुम्हाला एक एक तमालपत्र त्याच्यामध्ये सोडायचे आहेत आणि ही दोनही तमालपत्र संपूर्ण जळेपर्यंत तुम्हाला त्याच्यावरती कापूर जे आहे ते टाकत राहायचं आहे.
आता हे जे आहे हा उपाय तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ बसूनही करू शकता, देवघराच्या समोर बसून करू शकतात किंवा हे भांडं मोठं असेल, हातात घेणं शक्य असेल तर यातून धूर करा, म्हणजे ह्या वस्तू जाळल्यानंतर याचा जसा दूर होईल, तुम्ही संपूर्ण घरभर हे घेऊन फिरलात तरीही चालेल. तुम्हाला जिथे हा उपाय करायचा आहे तिथे करा, फक्त आपल्या घराच्या आतमध्येच करा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरात कितीही वाईट शक्ती, बाधा, इडापिडा, संकट, कलह, क्लेश जे असेल ते क्षणात नष्ट होईल. आणि या उपायाने किंवा या धुराने किंवा या ह्या वस्तू प्रज्वलित केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. घरामध्ये नेहमीच चांगल्या शक्तींचा किंवा ज्या शुभ शक्ती ज्या आहेत या शुभ शक्ती तुमच्या घरात प्रवेश करतील, ज्यामुळे तुमचा घराचा आजूबाजूचा भाग आणि तुमचं जे घर आहे यामधील जो काही ओरा आहे हा पूर्ण पॉझिटिव्ह होऊन जाईल. कामातील अडथळे दूर होतील, संकट नष्ट होतील, खूप कर्ज असेल तर ते कमी होईल आणि तुमच्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. ज्याही वस्तू सांगितलेल्या आहेत ह्या सगळ्या नकारात्मकतेला नष्ट करणाऱ्या, बाप्पांना प्रसन्न करणाऱ्या आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरामध्ये अखंड रूपाने स्थिर ठेवणाऱ्या वस्तू आहेत. आजच्या चतुर्थीचा हा खास उपाय आहे. बघा, चतुर्थीच्या दिवशी कापूर हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. कापराचा उपाय किंवा कापराची रेमेडीज ही लाखात एक असते आणि जेव्हा याच कापरासोबत या काही वस्तू तुम्ही जाळताना तेव्हा हा उपाय तुम्हाला शीघ्र ठरतो, म्हणजे त्वरित लाभ देणारा ठरतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.